नमस्कार मंडळी, तर आज आपण जे आहे 5 अशी आसनं बघणार आहोत, जी आसनं तुमच्या डायजेशनसाठी जे आहे, तुमच्या पोटासाठी, जर ज्यांना डायजेशन म्हणजे अपचनाचा त्रास असेल, त्यानंतर काहींना गॅसेसचा प्रॉब्लेम असेल, काहींना जर डायजेशन जे आहे व्यवस्थित होत नसेल, तर कशा पद्धतीने तुम्ही जे आहे ही आसने करून तुम्ही फायदा घेऊ शकता. तर ही जी 5 आसने आहेत ती तुमच्या डायजेशनसाठी खूप जास्त हेल्प करणार आहेत आणि त्याचबरोबर ही डायजेशनसाठी तर आहेच, प्लस तुमचे वजन कमी करण्यासाठी सुद्धा ही आसने फायदेशीर असणार आहे. तर ही आसने कोणकोणती आहेत ते आपण बघूया. तर यामध्ये सगळ्यात पहिलं जे आसन आहे ते म्हणजे वज्रासन. वज्रासन आपण बऱ्याचदा बघितलेलं आहे, तरी सुद्धा आज आपण व्यवस्थितरित्या या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर वज्रासन करण्यासाठी जे आहे ही स्टार्टिंग पोझिशन असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला पाय सरळ ठेवायचे, पायांची बोटे स्वतःकडे ठेवायची आहे. त्यानंतर हळूच एक पाय फोल्ड करायचा आहे. आपली जी हील आहे, आपली जी टाच आहे ती हिप्सच्या बाजूला ठेवायची, गुडघा अशा पद्धतीने असेल. त्यानंतर दुसरा पाय सेम पद्धतीने फोल्ड करायचा आहे आपल्याला, अशा पद्धतीने. आणि बघू शकता तुम्ही, मी टाचावरती बसलेलो नाहीये, तुम्हाला बॅक व्ह्यू दाखवतो. ज्यावेळी आपण वज्रासन करत असतो त्यावेळी लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला जे टाचा जे आहेत त्या जुळवायच्या नाहीयेत, तर त्या ज्या टाचा आहेत त्यांना असं अशा पद्धतीने बाजूला करायचं आहे, जेणेकरून यामध्ये तुम्हाला एक तुमच्या अँकलवरती प्रॉब्लेम येणार नाही, तुम्हाला अँकलला त्रास होणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही आरामात या ठिकाणी आसनामध्ये जास्त वेळ बसू शकता. तर हा जो फायदा आहे या ठिकाणी बघू शकता, माझ्या टाचांचा आकार किंवा माझ्या ह्या पायांचा आकार जो आहे यू शेपमध्ये आहे, जेणेकरून माझे हिप्स जे आहेत आरामशीर त्या ठिकाणी आरामशीर फिट होतात आणि मला जास्त त्या ठिकाणी त्रास वगैरे होत नाही. पण बऱ्याचदा काय होतं की आपण काय करतो, आपले जे हिल्स आहेत अशा पद्धतीने जोडतो आणि त्यानंतर त्याच्यावरती बसतो. कोणाची कितीही जरी फ्लेक्झिबिलिटी असली तर त्रास हा होणारच आहे. त्यामुळे अशा पद्धतीने न ठेवता आपल्याला टाचा जे आहेत जास्त वाईट करायचे आहे अशा पद्धतीने आणि यू शेप बनवायचा आहे. ठीक आहे, हा जो स्पेस आहे हा बसण्यासाठी बनवायचा आहे आणि एकदा का याच्यावरती बसला आरामात बसू शकता. पण तरीही जर बसता येत नसेल तर या ठिकाणी काय करू शकता तुम्ही, टॉवेल वगैरे जे आहे फोल्ड करायचा आहे आणि आपल्या अँकलच्या खाली किंवा आपल्या अँकलच्या खाली ठेवू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी जी उशी आहे, मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की जो तकिया जो असतो, लोड जो असतो, लोड आपल्या दोन्ही गुडघ्यांमध्ये ठेवायचा पूर्ण असा उभा आणि त्यानंतर त्यावरती बसायचं आहे, जेणेकरून ज्यांना गुडघ्यांचा त्रास असेल, गुडघेदुखी असेल, ज्यांना अँकलवरती जास्त प्रेशर येत असेल, अँकलचा प्रॉब्लेम होत असेल, तर ते सुद्धा या ठिकाणी आरामशीर करू शकतात आणि विदाऊट एनी पेन. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे आसन जे आहे आपल्याला करायचंय. आणि या आसनामध्ये जे आहे आपल्याला तुम्ही या ठिकाणी जेवढा वेळ कम्फर्टेबली बसू शकता तेवढा वेळ बसायचंय आणि जेणेकरून आपली पाठ जी आहे या ठिकाणी सरळ राहील, आपली हनवटी पॅरलल राहील, अशा हिशोबाने आपल्याला बसायचंय. खांदे ड्रॉप नाही पाहिजे, पाठ वाकलेली नाही पाहिजे, अशा पद्धतीने बसायचं नाही. पाठ सरळ ठेवायचे, चेस्ट अप, चिन पॅरलल, शोल्डर्सला थोडंसं पाठीमागं, आपले हात मांडीवरती किंवा गुडघ्यांवरती आणि या ठिकाणी डोळे बंद केले तरी चालेल, नाही केले तरी चालेल. तर अशा पद्धतीने हे आसन करायचंय. तुम्ही 30 सेकंदापासून सुरू करू शकता तर 1 मिनिटापर्यंत तुमच्या कॅपॅसिटीनुसार, तुमच्या मसल स्ट्रेंथनुसार तुम्ही आरामशीर करू शकता. पण जर गुडघ्यांचा त्रास असेल तर जशा पद्धतीने आपण अगोदर सांगितलंय की तकिया किंवा लोड जे आहे वापरून तुम्ही या ठिकाणी करू शकता. ओके, तर हे जे आसन आहे हे एकमेव आसन असं आहे जे तुम्ही जेवणानंतर, तुरंत जेवणानंतर सुद्धा करू शकता. यामुळे जे डायजेशनची स्पीड आहे किंवा डायजेस्टिव्ह फायर जो आहे अधिक प्रकारे चांगल्या प्रज्वलित होतो आणि आपलं डायजेशन चांगल्या प्रकारे होतं. ठीक आहे, तर ह्या काही गोष्टी आहेत ज्या आपण या ठिकाणी हे आसन करताना पाळायला पाहिजे. आता यानंतर जे दुसरं आसन आहे ते दुसरं आसन म्हणजे पश्चिमोत्तानासन. पश्चिमोत्तानासन आपण बऱ्याचदा करतो, बऱ्याचदा काय नेहमीच आपण पश्चिमोत्तानासन करत असतो, कारण हीच काही आसनं आहेत जे आपल्याला चांगल्या प्रकारे ओळखीचे आहेत. तर आता पश्चिमोत्तानासन करताना काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा हे आसन करताना कशा पद्धतीने तुम्ही करू शकता आणि याची सोपी पद्धत काय असू शकते, किंवा जर हे करत असताना जर कुठे जर पेन जर होत असेल तर कशा पद्धतीने तो पेन जो आहे तुम्ही हँडल करू शकता. तर सगळ्यात पहिलं जे आहे सुरुवातीचं आसन असणार आहे आपल्याला पाय सरळ ठेवायचे, शोल्डर्सला अशा पद्धतीने रोल बॅक करायचे, चेस्ट अप आणि हनोटी जी आहे आपली पॅरलल ठेवायची. आपल्या पायांची बोटं जी आहे आपल्याकडे असणार आहे. ज्यावेळेस तुम्ही पायांची बोटे स्वतःकडे कराल त्यावेळी या ठिकाणी हॅमस्ट्रिंग मध्ये तुम्ही स्ट्रेच जो आहे तुम्ही या ठिकाणी जाणून घेऊ शकता, फील करू शकता. तर हा जो स्ट्रेच आहे काफमध्ये पण येणार आहे. काफ मसल आपल्या पिंडलिका किंवा पिंढऱ्या जो आपण म्हणतो, या ठिकाणी हळूच आपल्याला हात जे आहेत हळूहळू श्वास घेत हळूहळू हात वरती आणायचे, एकदम हात स्ट्रेच करायचे आणि स्ट्रेच केल्यानंतर इथंच थोडा वेळ थांबायचं, 1-2 सेकंद, पुन्हा श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत सोडत तुम्हाला या ठिकाणी खाली यायचे. आता ज्यावेळेस तुम्ही खाली येताय त्यावेळेस लक्ष द्या, आपली जी हॅमस्ट्रिंग आहे या ठिकाणी अजून जास्त स्ट्रेच होणार आहे. आता बऱ्याचदा काय होतं की आपण हे जे आसन करतो त्यावेळेस हात वरती घेतो आणि डायरेक्टली या पद्धतीने हे आसन करतो. आता ह्या आसनमध्ये जे आहे ना हॅमस्ट्रिंग वरती स्ट्रेच आहे ना बॅक वरती स्ट्रेच आहे, हे आसन फक्त तुम्ही करताय की मी केलंय, तुमचे जर हात जर पायांना लागत असतील तर तुम्ही तिथं टच करून ठेवता, पाठ पूर्ण अशी वाकलेली एकदम धनुष्यबाणासारखी, तर तसं काही करू नका. कारण ज्यावेळेस तुम्ही हे आसन करता त्यावेळेस तुम्हाला बॅक वाकवायची नाहीये, पाठीमध्ये बाक नाही आला पाहिजे, तर पाठ सरळ ठेवायची आणि त्याच पद्धतीने तुम्हाला खाली जायचं आहे. आता ह्या पद्धतीने खाली गेल्यानंतर बघू शकता की तुमच्या हॅमस्ट्रिंग जे आहेत, काफ मसल जे आहे आणि गुडघ्यांच्या पाठीमागची जी जागा आहे त्या ठिकाणी तुम्हाला स्ट्रेच जाणवेल आणि हाच स्ट्रेच तुमच्या बॅक पेनसाठी, त्यानंतर हॅमस्ट्रिंग, त्यानंतर सायटिकाचा जर तुम्हाला त्रास असेल तो त्रास कमी करण्यासाठी. यानंतर ज्यावेळेस तुम्ही खाली खाली जाता त्यावेळेस तुमच्या पोटावरती प्रेशर यायला लागेल आणि ते पोट जे आहे या ठिकाणी प्रेस होणार आहे. आता हे जे आसन आहे हे आसन ब्लड सर्क्युलेशन वाढवतं आणि याच ब्लड सर्क्युलेशनचा फायदा आपल्याला डायजेशनसाठी होतो. आपण या ठिकाणी जेवढं पाठ सरळ ठेवून जाऊ शकतो ना खाली, तेवढं वाकून गेलं तरी फायदा नाहीये. ठीक आहे, तुम्हाला पुन्हा एकदा स्टेप्स दाखवतो कशा पद्धतीने करायचं. मी थोडंसं जास्त माहिती सांगतो, मला मान्य आहे, पण ती सांगणं गरजेचं आहे, कारण डायरेक्टली आपण आसन जर केलं तर पेन किंवा काय, प्रत्येक आसनाचा आहे ना त्याचा एक कॅरेक्टरिस्टिक्स असतं, त्याचा एक फायदा असतो आणि त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊनच ते आसन केलं तरच फायदा आहे, नाहीतर काही फायदा नाही. ठीक आहे, आपल्याला पाय सरळ ठेवायची, पायांची बोटे आपल्याकडे स्वतःकडे, त्यानंतर शोल्डर्स रोल बॅक, हात वरती आणि श्वास सोडत सोडत खाली यायचे. जेवढं आरामात येईल तेवढं चांगलं. आता यामध्ये तुम्ही बघा, ज्यावेळी आपण खाली येतोय त्यावेळी आपण पायांची बोटेही पकडू शकतो, त्यानंतर तुमच्या पायांची पंजेही पकडू शकता, अँकल्स पकडू शकता. जर समजा आपल्याला असं समजा की आपण ह्या आसनामध्ये इथपर्यंत नाही येऊ शकत, काही हरकत नाही, तुम्ही काय करू शकता, पायांची बोटे अशा पद्धतीने होल्ड करू शकता आणि पाठ सरळ ठेवू शकता. जर हेही शक्य नसेल तर शिनबोनवरती हात ठेवा आणि पाठ सरळ ठेवण्याचा प्रयत्न करा आणि ही पाठ सरळ ठेवूनच तुम्ही खाली जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे अशा पद्धतीने तुम्ही अजिबात बाक आणायचा नाहीये. जर तुम्ही बाक आणला तर तुमच्या पाठीसाठी किंवा तुमच्या डायजेशनसाठी याचा बिलकुल फायदा होणार नाही. ही जस्ट मुवमेंट बनून राहील आणि तुम्ही फक्त इथे असाल, याचा कोणत्याही प्रकारचा फायदा तुम्हाला होणार नाही. त्यामुळे हे आसन करताना ही काळजी घ्यायची आहे. ओके, जर बॅक पेन असेल, गुडघ्यांचा त्रास असेल, गुडघेदुखी असेल तर त्यावेळेस कसं करायचं? एक गोष्ट, ज्यावेळेस तुम्हाला खूप जास्त स्ट्रेच येत असेल हॅमस्ट्रिंग वरती, काफवरती, किंवा हे आसन करणं थोडंसं अवघड होत असेल, त्यावेळेस आपल्याला काय करायचं, उशी घ्यायची आणि उशीवरती बसायचं. अशी हाईट येईल. हाईट आल्यामुळे एक फायदा होईल की आपण हळूहळू पुढे जाण्याचा प्रयत्न करू आणि हे आसन आपल्याला सोपं जाईल. दुसरी गोष्ट, ज्यांना गुडघ्यांचा त्रास असेल त्यांनी गुडघ्यांमध्ये पाय वाकवायचे हलकेसे, पाय गुडघ्यांमध्ये वाकवल्यानंतर जे आहे आपलं पोट जे आहे आपल्या थाईजवरती आलं पाहिजे आणि त्यानंतर हळूहळू खाली जायचं. आपल्या पायांना पकडा, अंगठ्यांना पकडा आणि इथेच होल्ड करा. कारण ह्या गोष्टीमुळे जे आहे या ठिकाणी आपण गुडघे वाकवले ना त्यामुळे तुमच्या गुडघ्यांवरती ताण येणार नाही. आणि दुसरा फायदा यामध्ये असा राहील की तुमची पाठ जी आहे ती वाकणार नाही, ती सरळ राहील. हे बघू शकता. आणि समोर बघायचं आणि जर शक्य असेल तर हळूहळू पाय सरळ घ्यायचे, नंतर रिलीज, रिलॅक्स. आता हे आसन करताना श्वास कसा असायला हवा, तर हे आसन करताना श्वास मोठाही नाही छोटाही नाही, तर एकदम नॉर्मल श्वास असायला हवा. दीर्घ एकदम हळूहळू श्वास घ्यायचा आणि हळूहळू श्वास सोडायचा. सुरुवातीला असं करा की जेवढा वेळ तुम्हाला श्वास घेण्यासाठी लागतो तेवढाच वेळ श्वास सोडण्यासाठी लागू द्या. आणि त्यानंतर यामुळे फायदा असा होतो की तुमची जी लंग्सची कॅपॅसिटी आहे ती वाढायला लागते, मसल जे आहे लंग्सचे ते स्ट्रेंथन होतात. ठीक आहे, हे झालं दुसरं आसन. यामध्ये तिसरं जे आसन आहे ते म्हणजे बद्ध कोणासन, ज्याला भद्रासन सुद्धा असं म्हणतो आपण. आता हे भद्रासन खूप सोपं आहे करायला, पण यामध्ये काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. आपल्याला पाय जे आहे सरळ ठेवायचे स्टार्टिंगमध्ये, त्यानंतर पाय फोल्ड करून आपल्या पायांचे तळवे जे आहेत <clears throat> आपल्याला जोडायचे आणि हिल्स जे आहेत आपल्या टाचा जे आहेत आपल्याकडे ओढायचे. आता <coughs> सॉरी, आता टाचा आपल्याकडे आलेले आहेत. आता काय करायचं, आपले जे गुडघे आहेत खाली प्रेस करायचे, त्यानंतर चेस्ट अप, आपली हनवटी पॅरलल ठेवायची अशा पद्धतीने. ठीक आहे. आणि जर शक्य असेल या ठिकाणाहूनच आपल्याला काय करायचं, आता फॉरवर्ड बेंडिंग करायची. पण यामध्ये जसं आपण अगोदर सांगितलं त्याचप्रमाणे पाठ वाकवायची नाहीये, पाठ सरळ ठेवून जेवढं जाता येईल तेवढंच जायचंय. उगाच आसन खराब करून जास्त करण्याचा प्रयत्न अजिबात करायचा नाही. ठीक आहे. तर यामध्ये जे आहे ज्यावेळेस आपण भद्रासन किंवा ज्याला आपण बद्धकोनासन असं म्हणतो, हे आसन करताना गुडघ्यांना हळूच प्रेस करायचंय, गुडघ्यांच्या ताकदीनं, पायांच्या ताकदीनं, आणि हळूहळू समोर जायचंय. श्वास सोडत, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा. अशा पद्धतीने आल्यानंतर जर तुम्हाला शक्य असेल तर हात समोर स्ट्रेच करायचे हळूहळू आणि या ठिकाणी थांबायचे. या ठिकाणी तुम्ही 30 सेकंदापर्यंत किंवा 30 सेकंदाहून जास्तही थांबू शकता. 10 ते 15 सेकंद पासून सुरुवात करू शकता.
रिलीज करायचंय आणि रिलॅक्स करायचं. तर अशा पद्धतीने हे जे आसन आहे आपण करणार आहोत. पण जर समजा आपण या ठिकाणी टाचा जे आहेत आपल्याकडे जास्त घेतल्यानंतर जर पाठ वगैरे वाकत असेल तर त्यावेळेस आपल्याला आपले पाय जे आहेत थोडे अंतरावर ठेवायचे आणि त्यानंतर पाठ सरळ करण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून आपली पाठ सरळ राहील आणि हे आसन इफेक्टिव्ह बनेल आणि आपल्याला त्याचा फायदाच होईल, नुकसान नाही. तर हे जे भद्रासन आहे अशा पद्धतीने आपण करू शकतो आणि केलं पाहिजे. यानंतर <clears throat> चौथं जे आसन आहे ते करण्या अगोदर जर तुम्हाला काही डाऊट असेल यामध्ये तर तुम्ही विचारू शकता, कमेंट करून विचारा, कारण हे डाऊट्स वगैरे जे आहेत जर आज विचारले नाही, आज क्लिअर केले नाही तर नंतर त्रास करतात. त्यामुळे कोणत्याही आसनामध्ये काही डाऊट असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता. ओके, आता यामध्ये जे चौथं आसन असणार आहे ते म्हणजे भुजंगासन. <clears throat> तर भुजंगासन करण्यासाठी जे आहे सगळ्यात पहिले जे आहे आपल्याला पोटावरती झोपायचंय. पोटावरती झोपल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपल्या चेस्टच्या बाजूला जे आहे आपले हात ठेवायचे अशा पद्धतीने. चेस्टच्या बाजूला हात ठेवल्यानंतर आपल्याला हळूच जे आहे हनवटी उचलायची, त्यानंतर हळूहळू चेस्ट, एल्बो जे आहेत आपले कोपरे जे आहेत आपल्याकडेच ठेवायचे. अशा पद्धतीने या ठिकाणी थांबायचं, रिलीज अँड रिलॅक्स. आता यामध्ये बऱ्याचदा काय होतं, आपल्या बॅकवरती जास्त प्रमाणात प्रेशर येतं, पाठीवरती त्रास होतो. तर त्यावेळेस काय करायचं, जर प्रेशर येत असेल, त्रास होत असेल तर पायांमध्ये अंतर ठेवायचंय आणि हळूहळू वरती यायचं, या ठिकाणी थांबायचं. जर अजूनही त्रास होत असेल तर काय करायचं, सगळ्यात सोपं आसन यामध्ये सरळ भुजंगासन. सरळ भुजंगासन कसं करायचं, तर आपल्याला जे फोर आर्म्स आहेत, कोपऱ्यापासून पुढचा हात जो आहे तो खाली ठेवायचा आणि वरती यायचा. तर अशा पद्धतीने हे सरळ भुजंगासन तुम्ही या ठिकाणी करू शकता. तर ही आसने आहेत जी डायजेशन तुमचं इम्प्रूव्ह करण्यासाठी हेल्प करेल. आता हे आसन झाल्यानंतर तुम्ही जे पाचवं जे आसन आहे ते आपले आसन जे डायजेशनसाठी फायदेशीर आहे ते म्हणजे बालासन. तर ह्या आसनामधून डायरेक्टली तुम्ही बालासनमध्ये जाऊ शकता. या ठिकाणी तुम्ही 15 ते 20 सेकंद जसं तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल त्या पद्धतीने थांबवू शकता.
Release, relax. बालासन जे आहे, चाइल्ड पोज, ते रिलॅक्सेशनसाठी सुद्धा वापरलं जातं आणि बऱ्याचदा या आसनामध्ये आल्यानंतर आपण रिलॅक्स फील करतो. आता यामध्ये प्रॉब्लेम काय होतो की ज्यावेळेस आपण हे जे आसन आहे ते करतो तर त्यावेळेस आपलं जे पोट आहे खूप जास्त प्रमाणात प्रेस होतं आणि श्वास जो आहे घ्यायला त्रास होतो. मग आता पोट जर प्रेस झालं आणि श्वास घ्यायला जर त्रास होत असेल तर आपण हे आसन जास्त वेळ करू शकणार नाही. तर त्यामध्ये सगळ्यात सिंपल म्हणजे आपल्या पायांमध्ये म्हणजे गुडघ्यांमध्ये अंतर ठेवायचे. हे जे अंतर असणार आहे हे आपल्या हिशोबाने असणार आहे, कारण जर पोट प्रेस होत असेल तर यामध्ये पायांमध्ये किंवा आपल्या गुडघ्यांमध्ये थाईजमध्ये आपलं पोट आलं तर आपल्याला स्पेस मिळेल आणि आपण आरामशीर खाली जाऊ शकेल आणि हे चांगल्या पद्धतीने आसन जे आहे आपलं होणार आहे. फक्त ज्यांना नॉर्मली करता येईल त्यांनी गुडघे सोबत ठेवायचे आणि ज्यांना पोटामुळे पूर्ण आसन करता येणार नाही त्यांनी पायांमध्ये म्हणजे गुडघ्यांमध्ये अंतर ठेवायचे, गुडघे दूर ठेवायचे. असे ही 5 आसनं आहेत जी डायजेशन सुधारू शकतात, तुमचं पचनक्रिया जी आहे ती चांगल्या प्रकारे करू शकतात आणि अन्न पचनासाठी मदत करू शकतात. तर ही आसनं जी आहेत तुम्हाला रेग्युलर बेसिसवर करायची, रोज करायचे आणि याचा रोज केल्यानंतरच फायदा होणार आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.